दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा.
तर झालं नेमकं असं, राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्यभर जाऊन याचा प्रचार करतायत. त्याप्रमाणे आज यवतमाळमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री येणार म्हणून सभेची जोरदार तयारी करण्यात आली होती. यावेळी जेव्हा मुख्यमंत्री यांचं भाषण सुरू होतं त्यावेळी काही महिलांचा गोंधळ पाहायला मिळाला. खाली बाचाबाची आणि धक्काबुक्की झाल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला होता. आमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाही असा सवाल काही महिला उपस्थित करत आक्रमक झाल्या होत्या. नेमकं काय घडलं पहा.
ते योजनेचे सर्व टीकाकार वाहून जातील असाच आशीर्वाद आम्हा बहीण बहीण यांचं काय? ए थांबा थांबा, त्यांना दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा. त्यांना दोघांना बोलवा बोलवा काय त्यांचं म्हणणं बघूया आपण. आणि म्हणून दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा. त्यांना दोघांना बोलवा बोलवा काय त्यांचं म्हणणं बघूया आपण. आणि म्हणून या महासागराच्या लाटामध्ये हे सर्व टीकाकार वाहून जातील.
Bureau report, Maharashtra news twenty four.